आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयामध्ये मन की बात या कार्यक्रमास महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांची देखील उपस्थिती होती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात हा कार्यक्रम घेत असतात. देशातील वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या विविध कलाकुशल, सामाजिक आणि देशहितासाठी अग्रेसर असणाऱ्या कार्याचा उल्लेख मन की बात या कार्यक्रमातून नरेंद्र मोदी संपूर्ण देशासमोर मांडतात. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत मन की बात या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या होत्या. महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेवक संजय कोळी, विधानसभा प्रमुख राजकुमार पाटील, बाबूराव जमादार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मोदीजी ज्यावेळेसपासून देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेसपासून लोकांच्या संपर्कात राहण्यासाठी त्यांनी मन की बात हा कार्यक्रम प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी सुरू केलेला आहे.
चौबीस का चुनाव दुनिया का सबसे बड़ा चुनाव, दुनिया के किसी भी देश में इतना बड़ा चुनाव कभी नहीं हुआ।
साधारणतः रविवारी अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू होतो आणि त्या अनुषंगाने लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम ह्या मन की बातच्या माध्यमातून होतं आणि आजपर्यंत त्यांनी एकशे दहा वेळा मन की बात हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो एकशे अकरावा हा मन की बात कार्यक्रम अतिशय उत्साहाने संपूर्ण भारत देशामध्ये संपन्न होत आहे.
इसमें पैंसठ करोड़ लोगों ने वोट डाले। मैं चुनाव आयोग और मतदान की प्रक्रिया से जुड़े हर व्यक्ति को इसके लिए बधाई देता हूं। मेरे प्यारे देशवासियों, आज तीस जून ये दिन बहुत ही महत्वपूर्ण है।
भारत देशातला प्रत्येक नागरिक मन की बात या कार्यक्रमाची प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी अकरा वाजता उत्सुकतेने वाट बघतो.
इस दिन को हमारे आदिवासी भाई बहन कुड़ुख दिवस के रूप में।
त्याबद्दल सर्व भारतवासियांचे खूप खूप आभार.